नमस्कार भावांनो, एकीकडे मौजे शिरंबे तीन फेरेचं मैदान आणि दुसरीकडे मुंबईला कडाव केसरीचं बिंजोडचं मैदान. दोन्ही ठिकाण देखील टॉप टॉपचे नंदी दिसतील. तर आज मौजे शिरंबे येथे एक इतिहास बघायला मिळणार. तुम्हाला माहितीच आहे, मोठा सोन्या 50-50 आणि सुंदर बॉसचा एक फेरा आहे. तो किती वाजता आहे फेरा? बरेच जण चर्चा करतात किती वाजता फेरा असेल. तर भावांनो, मला माहिती मिळालेल्या माहितीनुसार सुंदर बॉस आणि मोठा सोन्याचा फेरा आहे ठीक दुपारी 4 वाजता. दुपारी 4 वाजता मोठा सोन्या 50-50 आणि सुंदर बॉसचा एक तुफानी फेरा असेल. हा इतिहास बघण्यासाठी बरीच गर्दी असेल मौजे शिरंबे येथे. भावांनो, ही जोडी तब्बल 10 वर्षानंतर एकत्र आज पळताना दिसणार आहे. त्यामुळे मोठा सोन्या 50-50 फॅन, सुंदर बॉसचे फॅन आज मौजे शिरंबे मैदानात दाखल होणार आहेत या जोडगोळीला बघण्यासाठी. खूप भारी वाटते. आज इतिहास घडतोय सुंदर बॉस आणि मोठा सोन्या 50-50च्या रूपात. तर दुपारी 4 वाजता आपल्याला हा फेरा बघायला मिळेल. आणि मित्रांनो, ह्याच मैदानात आज वेगाचा शेवट सर्जा देखील या मैदानात दिसण्याची शक्यता आहे. मला आता थोडीफार माहिती मिळाली, वेगाचा शेवट सर्जा आज मौजे शिरंबे मैदानात दाखल होणार आहे. आणि मौजे कडाव बिंजोडसाठी कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर देखील आपल्याला आज पलताना दिसणार आहे. मथुर कडावसाठी सज्ज. आणि आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ते सर्वांचा लाडका देव वृत्सम दशम हिंद केसरी बकासूर आज कडाव केसरी मैदानात दाखल होणार आहे बिंजोड मैदानासाठी. आज 1 ते 2 बिंजोडच्या प्रेक्षणीय शर्यती बकासूरच्या बघायला मिळणार आहेत. तुम्हाला तर पायरा माहिती झालेला आहे, मी कालच्या व्हिडिओत सांगितलंय. बकासूरचा पायरा हा MP king शेरासोबत आहे. शेरा आणि बकासूर एक बिंजोड शर्यत प्रेक्षणीय बघायला मिळणार आहे या जोडीची. आणि विरुद्ध गाडी असेल ते माझ्या अंदाजात असणार, एकतरी खुटारीचा सोन्या विरुद्ध शर्यत होण्याची शक्यता आहे किंवा अर्जुन सोबत शर्यत होण्याची शक्यता आहे. बकासूर विरुद्ध मला अजूनपर्यंत कन्फर्म माहिती नाही कोणासोबत शर्यत आहे, पण अंदाज सांगतो मी, खुटारीचा सोन्या विरुद्ध किंवा अर्जुन विरुद्ध ही शर्यत होणार आहे आणि जोडी असणार आहे बकासूर आणि MP king शेरा. तर भावांनो, आज खूप भारी वाटतंय. कडाव केसरीचं मैदान एक आणि दुसरीकडं मौजे शिरंबीचं मैदान. तर मोठा सोन्या सुंदर बॉसला शिरंबे मैदानासाठी शुभेच्छा आणि कडाव बिंजोड मैदानासाठी बकासूर आणि शेराला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.